नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय पेपरसाठी अंकगणित, संख्या आणि संख्या पद्धती, स्वाध्याय 1.4. पुढीलपैकी दशकस्थानी 5 असणारी व भिन्न अंकांपासून तयार झालेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? दशकस्थानी 5 यामध्ये ए, सी आणि डी तिन्ही पर्यायामध्ये आहे, पण सगळ्यात मोठी संख्या 5 5 अंकच आहे आणि पहिला अंक 1 1 आहे, दुसरा अंक 2, 4 आणि 6 आहे, म्हणजेच डी पर्याय 16,158. प्रश्न दुसरा, 2, 3, 4, 1 आणि 5 या अंकांपासून बनलेल्या 5 अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील व लहानात लहान किमान संख्येमधील अंतर आहे. पर्याय दिलेले आहेत 2, 3, 4, 1 आणि 5. यापासून बनणारी कमाल संख्या 5 अंकी, म्हणजे मोठ्यापासून सुरू करायची 5, 4, 3, 2, 1 आणि किमान म्हणजे लहानपासून सुरू करायची 1, 2, 3, 4, 5. यातील फरक इथे 11, इथे 11, इथे 12 आणि इथे 3, 6, 7, 9, 1, 4, 41,997. पर्याय क्रमांक ए 41,976, पर्याय क्रमांक ए. प्रश्न तिसरा, 139 या संख्यामधील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीत आणि दर्शनी किमतीतील फरक. 3ची स्थानिक किंमत आहे 30 आणि 3ची दर्शनी किंमत आहे 3. मग 30मधून 3 कमी केले, मायनस केले तर येते 27. पर्याय क्रमांक सी.
प्रश्न चौथा, 27,302 या संख्येतील 2च्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे? पर्याय दिले आहे 19,988, 19,998, 20,002 आणि 1998. 2ची स्थानिक किंमत म्हणजे दोनावर 4 शून्य आणि दुसऱ्या दोनची म्हणजे फक्त 2. 20,000मधून 2 कमी करायचे आहेत. 20,000, 1 2 3, त्यातून 2 कमी करायचे. इथे 10, इथे 9, इथे 9, इथे 9 आणि इथे 1, इथे 8, 9, 9, 9 आणि 1. 19,998. पर्याय क्रमांक बी. प्रश्न पाचवा, 1, 0, 3 आणि 2 या अंकांचा वापर करून 4 अंकांच्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येतील तफावत. तफावत म्हणजे फरक. 4 अंकी मोठी संख्या आणि लहान संख्या आपण बनवू. पर्याय दिले आहेत 1278, 2178, 1287 आणि 2187. 1 0 3 2 यापासून मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या म्हणजे 3 2 1 0 आणि लहानात लहान 4 अंकी संख्या म्हणजे 1 0 2 3. इथे 10 होतील, इथेही 10 होतील आणि इथे 1. 10तून 3 गेले 7, 10तून 2 गेले 8, इथे 1 आणि इथे 2. 2187. पर्याय क्रमांक डी. प्रश्न सहावा, 20 आणि 40 यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज आहे. 120, 89, 121 आणि 97.
20 आणि 40 यामधील मूळ संख्या आपण अशा लिहू: 23, 29, 31 आणि 37. आणि याची प्लस करायची आहे. इथे 7 आणि 3 10, 3 आणि 2 5 आणि 1 6, 9 आणि 1 10 आणि 2 आणि 3 5 आणि 1 6, म्हणजे 60 आणि 60 120. पर्याय क्रमांक ए. प्रश्न सातवा, पहिल्या 15 समसंख्यांची बेरीज. 210, 240, 220 आणि 250. पहिल्या 15 समसंख्या आपण अशा पद्धतीने लिहू: 2, 4, 6, 8, 10, 12, 14 आणि 16. 18, 20, 22, 24, 26, 28 आणि 30. आता याची प्लस, इथे 32 होतील, इथेही 32 होतील, इथेही 32 होतील, 32, 32, 32, 32, म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 32 गुणिला 7, 7 दुने 14, हातचाला 1, 7 त्रिक 21 आणि 1 22, आणि हे 16 उरलेले याच्यात ॲड केले. 6 आणि 4 10, 2 1 3 आणि 1 4 आणि 2, 240, म्हणजे पर्याय क्रमांक बी. प्रश्न आठवा, पुढीलपैकी मूळ संख्या कोणती? 21, 26, 23 आणि 25. ह्या संख्या पाठच असायला पाहिजे, पण नसल्या पाठ तर ज्या संख्येला कोणत्याच संख्येने भाग जात नाही, म्हणजे कोणत्याच पाढ्यात येत नाही, ती संख्या म्हणजे मूळ संख्या. ते 21 3च्या पाढ्यात येते, 26 समसंख्या आहे, 25 5च्या पाढ्यात येते आणि 23 फक्त 23च्याच पाढ्यात येते आणि 1च्या पाढ्यात येते, म्हणून 23 ही मूळ संख्या आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप अभ्यास करा. Good bye.